सत्तर सात क्या बोले तो यार इन्हें समझाना पड़ेगा कि नहीं लग रहा है आज सात सात एक सत्तर सात आपको लगता है कि आपका बजट नहीं है ना शेवटच्या सत्वचा शेवटचं सत्वच म्हणजे Ah, pero ahí sí. अरे कहने कर जी फिर बोल लियो तेरे के बैठे किसी वो दत्ता सर ऑफिस में सारा सारा जो भी लग रहा है शायद है कि नहीं शायद है हम के पास नहीं है क्या लेकिन मेरे को कुछ झालं तर सुरू करायचं काय करायचं झालं आणि सुधीर आपलं झालं का कनेक्ट झालं ठीक आहे ठीक आहे चला रोज पाटील साहेब आज महिला दिवस आहे पण राज्यात आपण की महिलांवर बलात्कारासाठी मार आहे लहान मुलींवर आपण बलात्कार होतात काय म्हणाल एकंदरीतच महिलांची सुरक्षित महिला दिनाच्या सगळ्यात प्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आपण म्हणला ते खरं आहे की छत्रपती शिवरायांच्या काळातलंही अत्याचार अन्याय का करणाऱ्याला दिलेली सजा आणि आत्ताच्या सरकारचे बघितले तर जी संशयास्पद भूमिका असल्यासारखी जी निभावली जाते सरकारकडूनच जा। महिलांच्या न्यायाच्याबद्दलची याच्यात खूप प्रचंड तफावत होतो ज्यावेळेस छत्रपती शिवरायांच्या काळात महिलेंना मातेचा दर्जा आणि अन्याय अत्याचार झाल्याच्या नंतर दिलेली शिक्षा बघून थरका पुढायचा बाकीच्याचा या पद्धतीनं सरकार कठोर वागत नाही मग इथून पुढच्या काळात तरी कठोर कर्थोर वागलं पाहिजे त्या खऱ्या महिलांना जर न्याय मिळाला तर त्या खऱ्या महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा होती तर जवळपास आठ दहा दिवस झाले अधिवेशन सुरू होत तुमच्या मागण्याबद्दल सरकारने अवक्षा काढले नाही आरक्षण नाही किंवा तुमच्या जे काही मागण्या मान्य केल्या त्याबद्दल सरकारने ते काम केली हा ते बघतोय ना पण आता अधिवेशन संपेपर्यंत आपण आहेत शांत मग शांत आपण राहणार नाहीत कारण आपण दर दिवस सांगतोय आजही पुन्हा एकदा सरकारला सांगतो अधिवेशन सुरू आहे आपण मराठा आणि कुणबी हे मराठ्यांची पोटजात कुणबी म्हणून उपजात पोटजात म्हणून तात्काळ अंमलबजावणी करावी आणि राज्यातल्या सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू करावी हैदराबादचं गॅजेटियर बॉम्बे गव्हर्नमेंटचं सातारा संस्थांचं हे गॅजेटियर तात्काळ लागू करू म्हणून आपण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी प्रतिनिधी पाठवून उपोषण सोडून आज एक महिना झालं तेही लागू केलेलं नाही शिंदे समितीही काम करत नाही आहे केसेस आठ दिवसात मागं घेऊ म्हणले होते दोन वर्ष होत आहेत आणखीन घेतल्या नाही तर उपोषण सोडताना आत्ता पाठीमागच्या महिन्यात सांगितलं की ते आता सगळ्या सरसकट आंतरवाडीसह राज्यातल्या मागं घेऊ त्याही आणखीन घेतलेल्या नाही ज्या आठ नऊ मागण्या आहेत त्याविषयी याच अधिवेशनात सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय मार्गी काढावा ही मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा विनंती आज सलग सातवा दिवशी आम्ही करतोय की तात्काळ तो मार्गे काढावा दुसरं जेवढे आमदार आहेत राज्यातल्या सगळ्यांनी मराठा बद्दलचा विषय मांडावा विशेष करून मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या आमदार आणि मंत्र्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा अधिवेशनात उपस्थित करून तात्काळ मराठा आरक्षण सरसकट मराठ्यांना कुणबी कारण मराठा आणि कुणबी एकच हे हा कायदा पारित करून तो तात्काळ लागू करावा त्याची बजो, अंमलबाजाव बजावणी पण करावी आणि गॅजेट तीनही गॅजेटियर तात्काळ लागू करावेत यासाठी आमदार महोदय आणि मंत्री महोदयांनी कुठल्याही पक्षाचे असले तरी मराठ्यांच्या सगळ्या आमदारांनी आपल्या गोरगरीब समाजाच्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून हा मुद्दा लावून धरून तात्काळ अंमलबजावणी याच अधिवेशनात करण्याचं सरकारला सांगावं ही सगळ्या आमदार आणि मंत्री महोदयांना विनंती आहे त्यांना हरणाचं सुरेश काय खोटं आपल्याला माहीत नाही पण जर प्राण्याचा शिकार करत असतील आणि त्यातले त्यात हरणाची जर करत असतील तर कारवाई मात्र कडक झाली पाहिजे सरकारनं कारवाई केली पाहिजे काय भूमिका पोलिसांकडून तपास होईल आपण कालच सांगितलं की हा व्हिडिओ कुठला आहे कोणत्या गावचा आहे कोणत्या जिल्ह्याचा आहे हा पोलिसांनी अधिकृत तपास करून हा शोधला पाहिजे कारण हिंदू धर्माच्या देवदेवतांची विटंबना झालेली त्याच्यात कुठल्याही प्रशासनाच्या अधिकाऱ्यानं पोलिसांनी काटकसर करू नये दुज्या भावाची जर भूमिका घेतली तर प्रश्नचिन्ह हे प्रशासनावर उपस्थित होणार आहेत आणि हा ज्या जिल्ह्याचा व्हिडिओ आहे त्या जिल्ह्यातल्या एस पी साहेब कलेक्टर साहेब यांच्यावरती शंका निर्माण होईल असं त्यांनी करू नये कोणत्या जिल्ह्यातला हा व्हिडिओ आहे हा माणूस व्यक्ती कोण याचा शोध घेणं गरजेचं आहे गाफील त्यांनी गाफीलपणा जर दाखवला तर ती कुठला जिल्हा आहे त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांना सुद्धा याचे प्रश्नाचे उत्तरं द्यावे लागणार आहे मग आता तो कुठला आहे काय आहे पोलीस शोधत आहेत शोधतील आम्ही आणखीन एक दोन दिवसांनी विचारणार आहेत हा व्यक्ती कोण याचा पोलीस प्रशासनानं आणि संबंधित त्या जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात कोण पालकमंत्री आहे याने या व्हिडिओची पडताळणी केली का या माणसावरती कठोर कारवाई केली का याला अटक केली का हे होणं गरजेचं आहे आम्ही वाट बघतोय ही नेमका व्हिडिओ कोणाचा आहे बाबा मेळ लागा नाही पोलीस प्रशासनाला कसं असतं त्यांचं खूप खुलून काम असतं ते शोधूनच कडीत असेल हो कोण हे काय आपण कोणाचं समर्थनच करत नाही आपण तर ते तुम्ही आता नाव घेतलं ते शिरोडच्या प्रकरणात कारवाई करा म्हणतो आपण त्यांच्या बाजूने समर्थनच करत नाहीत त्यांचं आणि ते चटके दिले त्या बांधवाला त्याचं आरोपीचंही समर्थन करत नाहीत आपण चटके दिलेल्या बांधवाच्याच बाजून नाहीत पण आपले बी काय हे जे काम आहेत दुसरे ते काय सांगायचं नाही का ते काय सांग काय झालं बरं का ते वाक्यात सांगतो हे विषय काय झाला काय धर्म देव आणि महापुरुष या पलीकडे काही गढूळ व्यक्तींना नाद लागलेला आहे जातीवादाचा धर्म देव आणि महापुरुषांना यांच्यापेक्षा त्यांना त्यांची जात मोठी वाटते या प्रकरणावरून शुद्ध होणार शुद्ध होणार कारण छगन भुजबळ सारखे सडलेल्या डोक्यांच्या लोकांच्या मनात फक्त जातीवाद आणि जातीवाद आहे देव धर्म आणि महापुरुष यापेक्षा त्या जातीला महत्व हो देते देव धर्माला आणि महापुरुषांना ते महत्व हो देत नाहीत असा अर्थ होतो पूर्वीच्या काळात काय होतं कुणी चुकू द्या कुणी पण चुकू द्या जात फित नाही बघायची सगळेजण मिळून चुकणाराचे कान हणायचे दुसऱ्या बाजी ना त्याचा कान हणला कान धरला की प्रकरण होत नव्हते हो मग ते कोणत्या जातीचं असू असं होतं आता तसं नाही चूक झाली तरी आमचाच बाब्या चांगला आहे द्या आता कराडने किती लोक मारून द्या आणि त्या दुसरा कोणी देऊ धनंजय मुंडे किती लोक मारून द्या काय नाही आपलाच बाब्या चांगला ही जी सवय लागली यांना ही एक दिवस यांच्यासाठीच घातक होणार आहे आणि आम्हाला जातीवादी म्हणतात आरक्षण मागतो म्हणून आम्ही तो समर्थनच केलं नाही कुठं कोणच्या आरोपीचं नाही कोणाचं नाही फक्त आरक्षण मागितला गोरगरीबाच्या लयकराला मराठ्याचं आम्हाला जाते वा समजिते आणि हे काय यांना मधली काळ बोलायलाच नसतं असं काही व्हायची उलट वाट बघते ती पण यांचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही या छगन भुजबळच त्याला मराठ्यात धनगरात आणि ओबीसीत मारामारी लावायची कधीच होऊ शकत नाही कधीच हा तू स्वप्न स्वप्नच राहणार तो तसंच वयात तू असं स्वप्न बघून मरशील पण तू तो स्वप्न पूर्ण नाही होऊ देणार ही जनता कधीच तो जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ कैलास बोराडे यांनी स्वतः मान्य केलेला आहे की तो व्हिडिओ माझाच आहे आणि मी दिसतो तो मीच आहे परंतु मला त्या ठिकाणी जबरदस्त दारू पाजवून मला तिथे सोडण्याचा मुद्दा म्हणून हा प्लान होता काय बर का तुम्हाला सांगतो मी जेव्हा ही सरकारकडून पडताळणी होईल प्रशासनाकडून पडताळणी होईल तेव्हा मी ते नाव घेऊन बोलत जोपर्यंत हे खात्रीशीर तिकडून येत नाही प्रशासनाकडून की हा कोण आहे काय त्याच्या अगोदरच नाव घेणं सामाजिक काम करणारे आम्ही आम्हाला शोभत नाही आम्ही आणखीन घेतलं वाढ घेतला पण प्रशासनाकडून खात्रीशीर काही म्हणत असतात माणूस काही म्हणत असतं ना शेवटी तुम्ही नाही म्हणलात का आता पाजली होती म्हणताय आज तुम्ही तसं म्हणताय काल असं म्हणले होते की मी प्रसाद म्हणून केलो शासनाकडून काय असतं प्रशासनाकडून परफेक्ट येत असतं हे ही बनवा बनवीचं षडयंत्र आहे शिकवणारे प्राणी हळूच येतात माघारी जातेत सांगून जातात काना थुकून जातात माघरी जातात निघून लगे हे काय गौड बंगाले या कॅश शब्द सांगतो हे गौड बंगाले ही असा याची माहिती बाहेर पडणारे उगा थोडेसे दिवस थांबा दोन तीन दिवसाच्या आसपास हे मोठं गौड बंगाल घडून आणलं काही जातीय वादाने बरबाटलेल्या लोकांनी छगन भुजबळ सारख्या आणि उगा आता त्यांना तिकडं किनाऱ्यावर बघून बसून मजा बघायची इकडं वाद होतात का धिंगाणं होतो का इकडे काही होणार नाही एक दिवस उलट असंच खरं खरी माहिती हा शब्द लक्षात ठेवावे खरी माहिती काय एक दिवस प्रामाणिकपणानं तोच व्यक्ती सांगत असं असं घडलं होतं असं असंच होतं आणि हे हे लोक मला असं असं सांगत होते तो असं बोल म्हणून कारण ज्यावेळेस त्याचं तेव आणि त्याचं कुटुंब अडचणीत याचा प्रयत्न येईल ना त्यावेळेस तेच खरं बोलत असतं आणि जो महादेवाचा भक्त आहे शंभू महादेवाचा वे कुण, कुण तो वेळेला लोकांचं कानं फुकलेलं ऐकतच नाही तो स्वतःच खरं सांगतो शंभू महादेवाचा भक्त स्वतःच कबूल करतो सगळं या असं असं होतं त्यामुळं तिकडूनही कबूल होईल आणि नाही झालं तर शासनाकडून प्रशासनाकडून त्याची सत्यता पडताळली जाणार गुन्हे दाखल होणार जेलात जाणार मग तो कोणी व्यक्ती असो आता तो कोणी मला माहीत नाही पोलीस प्रशासन त्याचा तपास लावतील शंभर टक्के ते कोणत्या जिल्ह्यातला असू द्या आणि ज्यावेळेस बाहेर येईल त्यावेळेस जर नाही आणलं तर तिथला पालकमंत्री पण अडचणीत येणार दबाव टाकून हा व्हिडिओची पडताळणी केली नाही मग ते कोणत्या जिल्ह्यातला असू द्या त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी या प्रकरणावर दबाव आणला असा त्याचा अर्थ होणार आहे पडताळणी झाली नाही आपल्या हिंदू धर्माच्या देवताची विटंबना झालेली असून त्याला अटक केलं नाही त्याच्यावर गुन्हे दाखल केले नाही हे पी साहेब कलेक्टर साहेब आणि संबंधित कोणता जिल्हा आहे त्या जिल्ह्यातला पालकमंत्री शंभर टक्के या फेऱ्यात येणार आणि मग जनता उत्तरं मागणार धन्यवाद दुसरा औरंगजेबाचा मुद्दा सध्या राज्यात गाजतोय औरंगजेबाच्या समाधीवरून काल उदयनराजे भोसले म्हणाले की ही समाधी उकरून टाकली पाहिजे तेव्हा याआधी पण अशी मागणी झालेली होती की तो क्रोर कर्मा आहे संभाजी महाराजांची हत्या केली त्यामुळे समाधी सम्द, तुम्हाला काय वाटते टाकली पाहिजे नाही आता मोठ लोक बोललो त्याच्यात आपण त्याच्यावर तुम्ही आहात नाही आपण आपण त्याच्या मागे असतो फेकानं मग काय म्हणायची काय करायची उगत मीडिया ट्रायल नको मीडिया ट्रायल नको प्रसिद्धी नको पण एका पक्षाचे विशिष्ट पक्षाचे लोक ते समाधी काढून द्या म्हणतात त्याच पक्षाचं केंद्रामध्ये सरकार आहे त्याला संरक्षण आहे संरक्षण ते पैसे दिले ना पैसे बी दिले ना ते जमत मुस्लिमांचं परत बोलायला जमत परत वक बोर्डाचं तर होत त्याला पैसे देते फक्त इकडं आमच्यात कुठा कुठे लावायची एवढंच एकच काम हे करते अरे बाबा आता त्यांना काय काय म्हणत नव्हतं होत तुम्ही असं मीडिया ट्रायल कम घेता काढले पाहिजे म्हणजे माझ्या तोंडातून तुम्ही घ्यायचं घ्यायचं ते काय बोलले आता सगळं दिवशीच बोलला ना असं झालं मग आता आम्हीच मग मानस येत का तुमची भूमिका काय मी ठरेन ना त्या टायमाला आम्हाला ज्या टायमाला ठरायचं ना मावळे गाणी आता होईल काय किंमत आता महानगरपालिका तोंडासमोर समोर ठेवून तुम्ही पस्तीस चाळीस वर्ष तवाने जमलं तुम्हाला पंच्याहत्तर जमलं तुम्हाला काढायचं आता महानगरपालिका तोंडा पुढे ठेवून बोलणार तुम्ही औरंगजेबाला होता आम्हाला माहित नाही नालेखण्याच होतं म्हणूनच आम्हाला काय माहित नाही काय आणि मग ते आलं कुंकून इकडच्या मसन मला डागा लावला तिने हिंडत झिंडत आलं तिकून आणि भिक भिकार चाले तरी आलं वाटा आमच्या मंदिरं पाहाड विटंबा महिलांना त्रास द्या आम्हाला माहीत नाही का ते मूर्खच होतं म्हणून माहितच आहे आम्हाला पेवर नालयक होतं त्याच्यापेक्षा नालाय देशात ना देशा असू शकत नाही ना ते होतच नाही इथं मुसलमानाला डाग ला लागून गेला तो प्रामाणिक मुसलमानाला जे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात लढले त्या मुस्लिमांना त्या मुस्लिमांना सुद्धा डाग लावून गेला काय इथे का पैदा असली चांगली होती का म्हणून त्याचे मी लिहिले समर्थन विमर्थन करणार आहेत तुम्हाला निवडणुकीतच काही शोध होते शेप होते विधानसभा आल्या की मुसलमान पुढे लगेच हे आला लगेच जाती ते जातीवाद बो विषय मराठा पुढे तुम्हाला ह्या टायमालाच कसं का होतं आता महानगरपालिका लोकसभेला ते होतं विधानसभेला हे आणि आता काय विधानसभेला होतं एक दोन अंगूर काहीतरी होतं ना ते खावते त्या टायमाला ते असं काही आणत हा एक हे शेफ हे अंगुर फिंगुर काही बी आणत चिवडा फेवडा त्या टायमाला काय केलंय काय केलं सांगा ना संतोष हो देशमुखांच्या मॅटर सारखंच काय केलं नाव सांगायला तुम्ही पुरावे काढायला तुम्ही सरकार तुमचं प्रतिनिधी तुम्ही कोणाच्या गाड्यात सांगायला तुम्ही कोणाच्या योजना खाल्ल्या सांगायला तुम्हीच किती खुणं केले सांगायला तुम्हीच उज्ज्वल कमांचं सांगायला तुम्हीच कुंकड पश्चि कसे पळाले हे सांगणार तुम्हीच आरोपी किती अटक झाले नऊ हे तर आंदोलन करूनच केले समाजाने तुम्ही काय केलं तीच प्रकारे नुसतं भोकट ते दोघंच उघ काही म्हणजे कोरटकरला टेल दोन आपण ना आमचा कोणीतरी एक कार्यकर्ता होता मला आठवत नाही तो काहीतरी बोलला होता तर त्याला इथून बीड याचा आहे मला वाटतं तो था था। हा बीडचा जवळचा हा इथूनच तू मुंबई नेलं मग आता हे कोरटकरने तर धमकी दिली मराठ्याला सरळ सरळ त्याचा अर्थ तोच होता ना याची थोडी भाषा ग्रामीण असल तो शब्द वापरला तर मग आता याला कस का तुम्ही त्या जेलला टाकित नाही न्याय सारखा पाहिजे ना मला हे नाही पटलं यांचं तुम्ही सगळे सोयरे सांभाळायला लागले का तुमची आणि अंगावर घालायला लागली जनतेच्या राज्यातल्या एक कोण हिंदुत्व म्हणायचं एक कोण ओबीसीचं रक्त म्हणायचं आणि कोण क्रूर वागायला लावायचं लोकाला पाठवून हातव तुम्हीच फिरायचा ते सोलापूर करत म्हणजे तुमच्या डोळ्यात एकता तुम्ही दुज्या भाव नाही करायला पाहिजे ना आगामी महापालिके निवडणुकीसाठी औरंगजेबाची कबर वापरलं जाईल असं तुमचं मत आहे असं आता औरंगेजे वापरिती काही डोके लावते त्यांचा भरोसाच नाही आता नवीन नवीन काही ती कुंकडं भानं लावून देते थोडक्यात कबर काढायची असेल तर काढा पण कबरीवरून राजकारण करू नका असं म्हणायचं काढायचं असलं तर काढा म्हणजे काय ते काय ठोयची मग काढायचे असेल तर काढा म्हणजे दोन टाक्या झालं परत करायचं ना तिथं हे झालं मुसलमानला तरी काय करायचं त्याच कुठं ते त्यांचा सागास व्हायर होता ते तिकडून आलं तर हिंडत हिंड दोन टावर बसून कुठून तरी त्याचं यांना करायचं काय झालं मुसलमानाला उलट ते बी काढू लागते काढायचं तर गॅस कुठं मीडिया सांगत असते काही सांगत राव तुम्ही मीडिया सांगत असते करायचं असल्या करणारे करते बी धमकी देते तर माघारी येते ज्याला तर जाते ते त्यावेळेस नव्हतं कधी बाबरे मजिद तिचं केलं हे बोल घे लोकांनी केलंच ना त्यावेळेस त्या आम्हाला काय कळत नव्हतं वय नव्हतं एवढं केलंच ना करणारे हे सांगत नाही तर फक्त हे ये सांगत येत नंतर राजकारणात मंत्री व्हायसाठी मुख्यमंत्री व्हायसाठी आम्ही केलो आम्ही केलं केलं तिसरं जेल चौथ्यानेच भोगिलं करणारे लोक काय कळून बी देत नसतील येऊ गुवापाटा राजीनाम्यावरून पुन्हा केलं मुख्यमंत्र्यांनी मीडिया समोर जाहीर केलं सभागृहात काही तकली दिली नाही त्याच्यामुळे राजीनामा दिला की नाही दिला माहिती पक्ष असंच घेण्या काय तर नाव ठेवत नाही जिथं चुकल तिथं मी म्हणजे मला ते विष नाही पेरायचं मला विष नाही प्यारायचं जिथं चुकते तिथंच मुख्यमंत्र्याला बोलतो आम्ही तिथं चुकत नाहीत तिथं कोणी विरोध बोलला म्हणून आम्ही झोडपा हे आपल्याला पटतच नाहीत कारण त्या दिवशी काय झालं सत्य फोटो बाहेर आल्यामुळं राज्यात वातावरण प्रचंड बिथरलेलं होतं आणि मग त्यांनी ते राजीनामा घेऊन मुख्यमंत्र्यांनी ना सांगण्याऐवजी एखाद्या वेळेस गडबडीत म्हणल्या संध्यावर पटकून मीडिया सांगू की मी स्वीकारला पदमुक्त पण केलं आता राज्यपालांनी सुद्धा केलं असेल ना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि राज्यपालांनी जर पदमुक्त केलंच नाही राजीनामा मंजूरच केला नाही तर मुख्यमंत्री बाहेर येऊन कसं सांगते तो तो घेतून होयो ते मी मॅवर घेणार का फडणवीस साहेब द्या सांगून दे काय सांगायचं काय त्यात एवढं मोठं बरं वैभवी देशमुख यांचा जबाब समोर आला आहे त्यात तिचं म्हणणं आहे की विष्णू चाटेचं आणि संतोष देशमुख यांचं दहा ते बारा मिनिट पूर्ण सुरू झालं आणि त्यानंतर संतोष देशमुख हे वैभव म्हणाले होते की माझं काही बरं वाईट झालं तर आई बिघाडची काळजी हे सगळं आता समोर येतं लय का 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 ते काल ऐकलं ते खूप भावनिक आहे ते काळजाला खूप त्रास होतो ते म्हणजे काय काय वाटलं असं ना तर त्या त्या संतोषीबाईंना त्यांना ते पहिलं पहिलं पूर आठवतंय कुटुंबाला आता त्यात खूप बाहेर निघणार आहे आणखीन तपास सुरू राहणार आहे त्याचा पुरवणी तपास लय बाहेर आहे यांना वाटतंय आपण सुटलोत याच्यातून लय बाहेर आहे त्यांचे सोशल मीडिया चालवणारे सुद्धा याच्यात जाणार आहेत आता त्यांनी लय माझा उचलली लोकांना लय हिनवलं त्यांनी ते जितके जितके हिनी त्यांना उदाहरणार्थ उदाहरण म्हणून संतोष भाईच्या मॅटरला उदाहरण म्हणून देतो मराठा आंदोलनाच्या विरोधात जर या माणूस बोलला ना किंवा कोणी व्यक्ती जर बोलला ना तर ते त्याला मुंड्याची टोळी त्यांना सपोर्ट, करती। सपोर्ट करती। करते सपोर्ट करते फुल मग ते लोक काय करते ध्यानात होते आणि जास्तच मागं लागतात मग याच्या म्हणजे यांना खोड्या करायची सवय तसं सुद्धा ज्यांनी आनंद व्यक्त केलेला सूर्य आनंद काही यांच्या सोशल मीडियाच्या टोळीन ह्या धनंजय सुद्धा आता पुढे पुढे आणखीन होणार आहे नको हे करायला पुढे तपासात ते होणार परत आता न्यायालयीन चौकशी सुद्धा लागत संपत्तीच्या बद्दल अमुक तमुक सगळ्या मॅटरच्या बद्दल पटेल आता मी काय करू आता आपण काय करू म्हणजे मुद्दा मोठा होतोय नाही त्याला राजकारण म्हणून बघू नये एवढीच आपली अपेक्षा कुणीच काँग्रेस भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस बसराम काय काय असेल कुणी बघू नये त्यांनी त्या लेकराचा जीव गेलाय त्याच्या न्याय मिळाला पाहिजे कुटुंबांना या भूमिकेत राहू राजकारण म्हणून कुणीच राहू नये त्याच्यात आता त्या तुम्ही म्हणता त्या काँग्रेसांनी काढली रॅली सरकारचे प्रतिनिधी झोपून येत तर कुणी तुम्ही राजकारण करू नये आमच्या लेकराला न्याय द्यावा नाही तर कोणाला सुट्टी मिळणार नाही तुम्ही राजकीय छुपा अजेंडा चालवला किंवा सरकारचा छुपा अजेंडा त्याचा चालवला तर समाज त्यांना संपविणार म्हणजे मधून तिथं तेव्हाच राजकारण केलेलं उघडं पडतं ताबडतं त्यामुळे त्यात कुणी राजकारण करू नये एवढीच आमची प्रामाणिक सगळ्या पक्षांच्या नेत्यांना विनंती आणखी एक प्रकरण समोर की धनंजय मुंडे आणि विभागाचे दोनशे कोटी रुपये परस्पर उचलले लई खाल्ला असून होते काय घेत होतो पण इतके चायला इथं लोकाला पाचशे रुपये बघायला मिळाला आणि मोटरसायकलचा टायर बदलत आहे ना आणखी इतके पैशाचं कायच करीत होती कसं गोड लागत होत त्या टायमाला खायला आता फेडायची वेळ आली तर आता पळत डोळे आले कुठं काय आलं नरडं दुखायला लागलं कुठं काय दुखायला लागलं काय उपयोग होतो आता नियतीला मान्य नाही आता पा फेडाच लागणार आहे त्याने बी सांगाव ना त्या खारमाड्या सार खारमाड्याने त्याने खाच करून सांगून द्यावा ना इकडे येऊन की मी त्यासाठी पैसे मागत होतो पुन्हा त्यासाठीच केलेत मी एकटा पाप घेऊन मारायला मोकळा नाही हा हे त्याला देत होतो त्याच्या कुटुंबाने सांगाव एक नंबरच्या आरोपीने सुद्धा कशाला त्याला इतक्या पापात मरून द्यावं कुटुंबाने एकट्याला तो जर बोलत नसला एक नंबरचा आरोपी त्याच्या कुटुंबाने सांगाव कशाला मरू द्यायचं आपला इतका पापात पापात भागीदार राहू द्या ना का त्याला आईश कराल वायट होतं हाटला धिंडायला मग ते कुंकट झाटेल जाईल परदेशात इकडं तिकडं आणि फोटो टाकिन इकडे त्याच्या टोळीला मग त्याची टोळी समर्थन करणार मग आमचं साहेब आमचा आमका आणि मग ते लवढे आणत चिरगूडसाठी हो ना या खंडाण्याच्या पैशाच्या जीवावर जगलेली कोणकडे काहीही म्हणतात मग काही लिहितात सपोर्ट करते तुम्ही जितका सपोर्ट करता आमच्या आंदोलनाला विरोध करणार ना मला विरोध करणार लास्ट सपोर्ट करते भयंकर आणि मी मोहीत हो तुम्हाला तुम्ही किती सपोर्ट करा तितक्या तुमच्या याच्याकडे बघवतो मी बी हां तुम्ही तिकडं मला इकडे छिडीता मी तिकडं कार्यक्रम लावतो त्याचा तुम्ही टेन्शन ना घेऊ आणि एकदा आंदोलनात मोकळा होऊन द्या सगळ्याच हिशेब करतो त्यांसाठी मादेव ता ता मादेव चा चा नाही महादेव मुंडे यांच्या प्रकरणाच्या बद्दल आपल्याकडे कसली अपडेट नाही पण आपण त्या कुटुंबाच्या सोबत येत ते जर म्हणले आपण मागही सांगितलं होतं ह्या मॅटरमध्ये आपण लक्ष घालावं तर आपण घालणार कारण कारण का म्हणतो मी असं म्हणायची गरज नाही पण काय म्हणतो की त्यांना वाट वाटत जर असलं आपली गरज नाही आ, बाकी, बाकी आ, आप ला ला, तर आपण बळच पडलं तर त्यांना असं वाटतं नंतर की आमच्या याचं बळच आले बाकी त्यामुळं फक्त बाकी काय नाही आणि एकदा का आपण हात घातला मग गुडाला टिकूतो मग सोडीच झालं त्यामुळे ते समोरून आपल्याला त्यांना वाटत असं सहकार्याची आहे तर त्यावेळेस आपण त्यात पडू पण आज आपण इथून का व्हायना त्या कुटुंबाच्या सोबत येत महादेव भयाला न्याय मिळाला पाहिजे मुंडे त्यासाठी आपण पूर्ण त्या ताकदीनं म्हणलं तरी त्यांच्या पाठीशी चलो ठीक okay. धन्यवाद चलो एक मिनिट एक मिनिट आहे